आपलं नाव काय?
माझं नाव सलमान गुलाम मिसाळ, बाबू मिसाळनी प्रसिद्ध आहे मी.
तर काय सांगाल, तुमच्या घरावरती एक हमला झालेला आहे, तो काय प्रकरण नक्की आहे?
होय, प्रकरण अद्याप मला कळलेलं नाहीये का, कारण असं आहे का मी रात्री दहा वाजता जेवायला गेलो आणि एक असा आवाज आला काचेवर आणि पडदे लागले होते. तर मी पाहणीसाठी मी उठलो माझ्या डायनिंग टेबलवर, इथूनच उठलो, जेवायला इथेच बसलेलो आणि मग पडदे हलवले, कारण त्याच्या अगोदर एक आठ दिवस अगोदर तिकडची एक मार्बलची पट्टी पडलेली वर स्लॅडिंगच्या वर, तर मला वाटलं का दुसरी पट्टी पण पडली का. पाहण्यासाठी वर मी गेलो तर तिथे मला ना ते फायरिंगचं ते गोळी लागलेली ती छत दिसतं. मी इमिजिएटली एकशे बारावर फोन केला, बोललो प्रकरण वेगळं दिसते मला, खेळ खेळ नाहीये. एकशे बाराला लगेच ते दोन कॉन्स्टेबल आले, आले पाहणी केली, सगळं झालं. पण इथूनही त्या लोकांनी फोन केला, म्हणजे एक पी आय आले वसई पोलीस स्टेशनचे, त्यांनी आले, अर्धा तास बसले, पाहणी केली, इकडे तिकडे बघितले आणि ते निघून गेले. निघून गेल्यावर निघून गेल्यावर त्या लोकांनी मला ए राहुलचा फोन, ए राहुलचा फोन आला की ना, ते निघून गेल्यावर मला पंधरा वीस मिनिटांनी परत फोन आला पी आय साहेबांचा का तुम्ही मिसाल साहेब जरा पोलीस स्टेशनला या आणि आम्हाला स्टेटमेंट द्या, कारण हे काय हलक्यात तुम्ही घेऊ नका, प्रकरण गंभीर आहे. तर मी गेलो, गेल्यानंतर मी एखाद तास बसलो तिकडे आणि मी तिकडे स्टेटमेंट देत असताना आणि गाववाले पण सगळे जमा झाले, हळूहळू माहीत पडलं आणि झाल्यावर माझं स्टेटमेंट आम्ही सगळे घरी येताना मग मोठे पी आय साहेब आलेले घरी आणि दोन होते जीप वगैरे उभे होते, त्या लोकांनी पाहणी करून मला बरं आहे समजून उद्या सकाळी बघा आणि ते निघून गेले. सकाळी सहा वाजेपर्यंत क्रॅमवाले फोन यायला लागले आणि दुसरे ते लॅबवाले आले, ते टेस्टिंग करण्यासाठी कोणती गोळी आहे, काय आहे, कोणत्या अँगलने आले. बरेच लोक, कमीत कमी तीस पस्तीस लोक मागे पुढे त्या बिल्डिंगवर चढले, इथे अख्ख्या गावात माहीत पडलं माझ्यावर फायरिंग झाली वगैरे. छानबीन चालू आहे, संध्याकाळ पण आपल्याला कळेल. आणि थोडं थोडं असं आहे का मध्ये आप्पा आले होते विसर्जनच्या टायमाला आणि मी अचानक त्यांना भेटलो, आप्पा नमस्कार करून, तेव्हा ते बरं झालं, मी मनात विचारच करतो तू कुठे दिसत नाहीये मला, आणि तिथे डिक्लेअर करून देऊ का हे बाबा बघा आपले कार्यकर्ता, मी बाबू मिसाळला मी तिकीट देणार आहे, यंदा हा आपला बिनविरोध कॅन्डिडेट आहे असं कोण ते बोलला. ते पण धासी वर्ष ते जी इच्छुक असेल ते जळले असतील, अरे याला यालाच हटवायला तर घाबरा, त्याच्या प्रकरण मला काय समजत, तेच माझं दुसरं काय नाही घेणं देणं नाही, प्रॉपर्टीचा वाद नाही आपला, माझा काय नाही घेणं देणं, बस चाललंय देवाचं.
कोणावरती असा डाऊट वगैरे आहे का किंवा काय?
डाऊ डाऊट आता कसं माहितीये का, आता थोडं माझं आहे, माझ्या एक मोठ्या बंधूंचं थोडं चालू आहे, त्यांना घाबरवण्यासाठी माझ्यावर असं दाखवलंय का डायरेक्ट त्यांच्यावर केलं तर त्यांच्यावर माझा बंधू लगेच गुन्हा दाखल करेल, तर त्यांना घाबरवण्यासाठी माझ्यावर कोण असं होऊ शकते. संशयाला काय माहिती का औषध नाही हो.
आता पोलीस या ठिकाणी पोहोचलेले आहे, पोलिसांचं काय म्हणणं आहे, काय सांगितलं तुम्हाला?
मला म्हणलं बाबूबाई तुम्ही जरा एकटे फिरता ते फिरू नका तुम्ही आणि सावध राहावा, इलेक्शनचा टाइम आलेला आहे, गरमागरमी आहे, जरा सांभाळून राहा.
नाव काय?
माझं नाव आहे नय्यर गुलाम मिसाल.
तर काय सांगाल, अं, तुमच्या घराच्या काचेवरती गोळीबार झालेला आहे की नक्की काय प्रकार आहे हा?
प्रकार असा आहे का मी मध्ये आठशे एकतीस दोनशे चोवीस दोनशे सत्तेचाळीसची शिशी रद्द केली. ते बिल्डर सोपारीचे आहेत आणि इकडून भिवंडीला पहिले इकडे राहत होते अब्रार अनवर पटेल म्हणून, पण ते आता भिवंडीवरून इकडे परत राहिलेलं. इकडे ते काही लोकांनी बिल्डिंगचं काम चालू केलं. पहिले अनवर मेशन बिल्डिंग बांधली, त्याला सुद्धा त्या लोकांनी ओशिले घेतले, लोकांना दुकानं विकले, त्याच्यात आमची जागा सुद्धा आहे. हायकोर्टाचे निर्णय आमच्याकडे आहे, ते पुरावे आहेत माझ्याकडे, ते कोर्टात मी पुरावे सिद्ध करणार आहे. आणि त्यांचे शिष्य रद्द केल्यामुळे ते आता माझ्यावर खूप चिडलेले आहेत आणि माझ्या जीवाला त्यांच्यापाशी धोका झालेला आहे. अब्रार अनवर पटेल उर्फ बाबा उर्फ मुजम्मिल हे पहिले इकडे लहानाचे इकडे लहान जन्माला इकडेच होते, पण नंतर ते भिवंडीला वीस पंचवीस नंतर वर्षांनी नंतर इकडे आले आणि यांनी खोटा कारोबार चालू केलाय फसवणुकीचा. त्याचे माझ्याकडे शिष्य रद्दाचे संपूर्ण पुरावे आहेत, त्यांना केवढे नोटीस निघाल्या तेही माझ्याकडे पुरावे आहेत. त्या धास्तीमध्ये चुकून माझ्या घरी गोळी चालवायच्या बद्दल तिकडे गोळी चाललेली आहे आणि माझ्या जीवाला धोका आहे. माझ्या जर उद्या जीवाला काही झाला तर अब्रार अनवर पटेल उर्फ बाबा मुजम्मिल यांच्यावर आणि यांचे भागीदार यांची चौकशी होय, हीच माझी नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.